त्यांनी माझ्या आगोळ ठिकाणी भुकटा तळून, तेलामध्ये भुकटा तळून माझ्या आगोडून टाकला. इथून टाकला होता, तो आगोळ ठिकाणी गेला होता. डबल तुम्हाला अजूनही सांगतो, त्यांनी ते सूर्य फुलकत काही तेल असेल ते जी मी लघवी करतो त्या लघवीच्या छत्रामधून टाकलं होतं. जेवण धागा कोणाला इतकी जर मारहाण जर केली जबरदस्त तर तू जेवण कोणाला रे? तर हे डोक्यातले संपूर्ण केस उपटून घेतले अशी. मला भीती वाटली ना त्याच्यावाली, कारण का ते मला जर हातात जर त्यांनी उचलून नेलं मग काय करायचं मी? सांगा बा तुम्ही. इतकं मी त्यांना म्हणत होतो की तुम्ही मला जीव मारून टाका तिकडं, फक्त मला घरी जाऊ देऊ नका. त्यांनी माझ्या अशी हाल केले बेकार काही विशेष नाही त्याच्यावर काही.
नमस्कार, मी विठ्ठल साबळे, स्टोरी डॉट कॉमच्या या नव्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा व्हिडिओ जरा खास आहे. संतोष देशमुख यांची निर्घृणपणे हत्या झाली. ते प्रकरण चालू असताना महाराष्ट्रामध्ये अजून दोन गंभीर प्रकारचे गुन्हे घडले. एकतर जालन्यामध्ये असा प्रकार झाला की एका व्यक्तीला जिवंतपणे लोखंडी रॉडने गरम चटके देण्यात आले अंगावर, आणि दुसरीकडे म्हणजे भाजप आमदार सुरेश धस यांचा कार्यकर्ता खोक्या उर्फ सतीश भोसले यांनी आणि यांच्या टोळीने कैलास वाघ यांना अत्यंत अमानुषपणे मारहाण केली. त्यास आपण त्या गावी आहोत, महारखेड या गावी आहोत आणि त्यांच्या घरी आहोत. त्यांना आपण काही त्यांच्यासोबत बातचीत करणार आहोत. नेमकं काय सांगाल, काय घडलं तुमच्यासोबत त्या दिवशी?
माझ्यासोबत मी त्यांच्या कामाला होतो. त्यांनी माझ्यासोबत जवळपास 12 दिवस मला मारहाण केली. कधी बांधायचं, कधी सोडायचं, कधी बांधायचं, कधी सोडायचं. दमलं की ते घरामध्ये बसायचे. आता माझा जो हा व्हिडिओ जो व्हायरल झाला बरं का, तर मला सांगा तुम्ही त्या ठिकाणी जगायची इच्छा कोणाची असेल का? सांगा तुम्ही, तुमच्या मनात सांगा बघा तुम्ही जा. तर मला ते त्यांनी मारहाण म्हणजे काय अशी साधी नाही केली त्यांनी, भरपूर जामच केली ना त्यांनी. हां, आणि इथला एक कार्यकर्ता आहे, तो पण फरार आहे, रवी साहेब आहे. मी काल रिपोर्ट दिला, बीडचे साहेब लोक आले होते बरं का. तर माझी काल मनस्थिती ठीक नव्हती, कारण मी काल सकाळपासून जेवलो नव्हतो आणि डबल काल माझी मनस्थिती ठीक नव्हती आणि डबल ते रवी साहेबाचं नाव टाकायचं मला ध्यानात राहिलं नाही. हां,
नेमकं तुमची घटना ही कधी झाली? तुम्ही त्या म्हणजे तुमचा व्यवहार, पैशाचा व्यवहार कसा होता, काय होता, तुम्हाला उचललं कुठून त्यांनी, म्हणजे त्याबद्दल थोडी सांगा.
नाही, आता ते मी रिपोर्टमध्ये असं दिलं की त्यांनी गोडीनं नेलं, मी त्यांच्यासोबत गोडीनं गेलो. त्यांनी मला अशी मारहाण केली की तू 8 लाखाची चोरी केली, 8 लाख तुझ्याकडं आडवासी असं तसं आहे, तू मशीन का सोडली? मी मशीन सोडून घरी आलो होतो. मशीन सोडून घरी येऊन
का सोडली तुम्ही मशीन सोडून, का घरी आले?
तिथं जेवणा खावणा सोय नव्हती, पेमेंट देत नव्हते.
पेमेंट येतो ना अजिबात. डबल माझ्या घरी आले, मी घरी नसताना माझ्या आईला त्यांनी बंदूक दाखवली, पिस्तूल. ज्ञानेश्वर खेडेकर. त्याच्या आणि डबल ते 4-5 ते अनोळखी ते बरं का. पण ते आता कसं आहे, हे माझे वडील मला माझा जो मार बघितला, माझे हे बघा केस पण नव्हते, आता नेमके झालेच केस बरं का, केस पण नव्हते. तर अशी संपूर्ण केस माझी त्यांनी उपटून टाकले होते. त्यांना वाटलं का आता हे मरतो, तर मग त्यांनीच मला पैसे दिले की तू चालल्या जा म्हणे घरी.
नेमकं तुम्हाला इथून की कधी नेलं बरं, काय सांगाल तुम्ही? म्हणजे इथून नेलं किंवा इथून तुम्हाला कुठपर्यंत नेलं आणि कुठे तुम्हाला दाबून ठेवलं?
मी ट्रॅक्टरवर चाललो होतो ना, तर त्यांनी मला नेलं म्हणे, गोडी कुठून नेलं मला त्यांनी. मला त्यांनी नेलं तर विषय असा झाला की त्या ठिकाणी मी म्हटलं बाबा तुम्ही असं चोरीचा आरोप माझ्यावर घेऊ नका, रिकामे कामं करू नका. तर तो मला म्हणे तू माझं नुकसान झालं, हे झालं, ते झालं. मी म्हटलं बाबा तुमचं नुकसान झालं तर मग आता मी काय करू शकत नाही, तुम्ही पेमेंट देत नाही, तुम्ही माझ्या पोटात सोय करीत नाही, मी तुमचं काय म्हणून काम करणार? बरोबर का साहेब? पुन्हा डबल त्यांनी जी घटना जी केली, त्यांनी माझ्या आगोळ ठिकाणी भुकटा तळून, तेलामध्ये भुकटा तळून माझ्या आगोडून टाकला, इथून टाकला होता, तो आगोळ ठिकाणी गेला होता. डबल तुम्हाला अजूनही सांगतो, त्यांनी ते सूर्य फुलकत काही तेल असेल ते जी मी लघवी करतो त्या लघवीच्या छत्रामधून टाकलं होतं. आणि डबल पेट्रोल पेट्रोल टाकू टाकू मारलेलं आहे, तर काही विशेष नाही. पण काय मला जर न्याय, जर तुमच्याकडून न्याय भेटला मला तर काही अडचण नाही.
तुम्हाला किती दिवस तिथे ठेवलं बरं? तुम्हाला किती दिवस तिथे ठेवलं आणि इथे आणून त्यांना कधी सोडलं?
मला काहीच कळत नाही साहेब, मला त्यांनी इतकं मारलं ते माणसाला काय कळणार आहे मला सांगा ना. मी घरी येऊनच कमीत कमी 4 महिने पागल झालो. 8 दिवस नाही, 8 दिवस नाही, कमीत कमी 11 दिवस.
11 दिवस ठेवलं तुम्हाला त्यांनी.
हां,
अच्छा. अजून समजा त्यांनी तुम्हाला खायला प्यायला काय दिलं बरं? तुम्हाला 12 दिवस
खायला पियला जेवण धकत होतं, काय धकणार होतं, फक्त अर्धी पोळी द्यायचं आहे, अर्धी पोळी धकत होतो. मी घरी येऊनच जेवलो नाही, घरी येऊन कमीत कमी जेवलो नाही 2 महिने. मग माझी आई सांगेन तुम्हाला. आणि पुन्हा डबल माझा पाय फ्रॅक्चर आहे, दवाखान्याचे आपलं हे आहे आपलं जवळ.
म्हणजे तुमच्या पायावर जी बॅट वगैरे मारली होती त्याच पाय फ्रॅक्चर आहे तुमचा?
हां, त्याच्यामध्ये 3 रॉड आहे ना पायात.
अच्छा, ऑपरेशन वगैरे झालं. बरं, तुम्हाला त्यांनी असं काही कळलं होतं आम्हाला की तुम्हाला त्यांनी इंजेक्शन वगैरे दिले होते का? ही घटना खरी आहे का?
कोणती?
तुम्हाला त्यांनी इंजेक्शन दिले म्हणून?
त्यांनी
हा,
त्यांनी त्यांनी इंजेक्शन दिले होते, पण दिले कोणते मला तेच माहीत नव्हते.
इंजेक्शन दिले होते,
पण दिले कोणते मला तेच माहीत नव्हते ना.
की हा म्हणजे हा मरत नाही का मरायचे दिले काय दिले, मला काहीच माहीत नाही, ते मला काहीच कळत नव्हतं. मी घरी आल्यानंतर बेसूद बेसूद आणि डबल मला हे आमच्या गावचे सरपंच आहेत, त्यांनी माझं ऑपरेशन केलं, सगळं केलं त्यांनी.
खायला प्यायला समजा तुम्हाला काय अर्धी वगैरे चपाती द्यायची ते?
मला धकत होतं ना ते, मला अजिबात धकत नव्हतं जेवण. इतकी जर मारहाण झाली कोणाला जेवण धकणार आहे? माझ्या पायानं मला चालता येतो ना अजिबात. जेवण धकणार कोणाला आहे? इतकी जर मारहाण जर केली जबरदस्त तर तू जेवण कोणाला धकणार आहे? तर हे डोक्यातले संपूर्ण केस उपटून घेतले अशी.
बरं, किती जण होते तिथे नेमकं? किती जण तुम्हाला हाल एवढं बेहाल करून मारलं?
तो ज्ञानेश्वर खेडेकर, एक रवी साहेब आहे. मी रवी साहेबाचं मी काल जे ते साहेबाला लिहून दिलं, तर मी काल मनस्थिती माझी बरोबर नव्हती, तर त्याचं नाव माझ्याकडून हुकून गेलं ते, पण मला त्याचं नाव सांगायला पाहिजे होतं, पण माझ्या ध्यानात आलं नाही ते.
बरं, तुम्ही इतकं झालं, पोलिसांनी वगैरे काही तक्रार वगैरे दिली का?
तक्रार वगैरे मी कशामुळे दिली नाही, त्यांनी धोशी मारला होता मला. तू जर तक्रार करशील तर मी तुझे हातापाय तोडीन, दोन्ही पाय तोडीन, दोन्ही हात तोडीन आणि पोत्यामध्ये मारून तळ्यामध्ये फेकून देईन एखाद्या. अजिबात तक्रार करायची नाही. त्याला भेटलो मी. आणि अजून पण त्यांनी मग 2 महिने झाले मला धमक्या मारल्या. धमक्या मारल्या की तू तू कधी येणार आणि तू मला कधी भेटणार, फक्त मग तू भेट, मग तुला दाखवतो काय तर.
अशात तुम्हाला काही धमकी वगैरे आली का त्यांच्याकडनं?
2 महिने अगोदर.
धमकी आली.
मग त्याच्यानंतर हा माझा व्हिडिओ व्हायरल झाला.
बरं, तुम्हाला इथून कुठपर्यंत तिथे कुठे नेलं तुम्हाला? कोणत्या रूममध्ये डांबलं होतं तुम्हाला की इतके हाल करून मारलं?
तिंतरवणी गाव आहे ते, तिंतरवणी गाव म्हणजे ते गावही मला माहीत नव्हतं. त्यांनी काय केलं, मी ज्या टायमाला गेवराईजवळ पशी गेलो, त्यांनी माझ्या डोक्यामध्ये टाकलं पोतं. मला तो रस्ताही माहीत नाही अजून, ते कुठं नेलं काय नेलं मग तो रस्ता माहीत नाही. एक शाळा आहे, ते पत्र आहे, पण शाळा आहे ती हायवेला लागूनच आहे ती, पण तो मी तुम्हाला ती शाळा लागू शकत नाही, कारण का ते पोतं टाकून तिथे नेलं ना, रोडचे टर्न ओव्हर का आपलं वगैरे वगैरे कळत नाही ना काहीच.
तुम्हाला मारहाण कशी झाली नेमकी तिथे? काय का लाकड काय होते त्यांच्याकडे? काय तुम्हाला बांधलं वगैरे त्यांनी?
बॅट होती, बॅट होती. नंतर ते बॅटीचाच निघाला तो व्हिडिओ तो. आणि डबल एक लाकूड होतं बरं का, एक लाकूड होतं, त्या लाकडाने मारलं मला त्यांनी. पण हा जे व्हिडिओ ज्यांनी काढला आणि ज्यांनी जो व्हायरल केला, मी त्यांना मला त्यांना भेटायचं आहे एकदा, तुम्ही तेवढं करा. एक गज लाकूड सगळं म्हणजे त्यांनी असं माझी आगीच केली ना, ज्या ठिकाणी त्यांना वाटलं की आता ह्यो मरणार आहे आणि याला आपण घरी पाठवून द्यायला, तर त्यांनी मला 200 रुपये दिले होते. मला गेवराईमध्ये आणून घातलं. गेवराईमधून सनी मी जालन्यामध्ये आलो. जालन्यातून सनी सिंदखेडा आलो. तर सकाळी सकाळी माझा भाऊ मला घ्याय करता आला सिंदखेड राजामध्ये.
सरकारकडनं काय अपेक्षा ठेवली तुम्ही आता,
सरकार काहीच नाही, त्यांना फाशी शिक्षा व्हायला पाहिजे.
ज्यांनी तुम्हाला मारहाण केली त्यांना?
हां, कारण का मग जर मी मेलो असतो तर माझं हे घर परपंच कोण सांभाळणार आहे? माझा बाप, माझी आई, माझा भाऊ कोण सांभाळणार सांगा ना. हां, बघा ना, माझे वडील पागल झाले. बंद गावानं पैसे मागते कोणाला बी.
तुम्हाला अश्रू अनावर झाले, रडताय तुम्ही, रडताय तुम्ही,
हां, मला भीती वाटली ना त्याच्यावाली, कारण का ते मला जर हातात जर त्यांनी उचलून नेलं मग काय करायचं मी? सांगा बा तुम्ही. त्यांनी धमकी दिली ना त्यांनी की तू कुठं बी सापड मला, तुला उचलून नेणार, तुझ्या हातापाय तुला पद्धत टाकून तुला कार्यक्रम करणार.
अशा धमकी दिली.
2 महिने झाले, 2 महिने. माझ्या आईला सुद्धा पण त्यांनी घरामध्ये येऊन हे दाखवली पिस्तूल बंदूक.
आपण
माझी आई तुम्हाला कुठं कुठं बोलन का? मी घरी नव्हतो. आता माझ्या या मानपडाची वडील तर पागल झाले. त्या माणसामुळे मला माझा नुसता मारपात आणि पागल झाले ते. मग इतकं नसतं, इतकं मी त्यांना म्हणत होतो की तुम्ही मला जीव मारून टाका तिकडं, फक्त मला घरी जाऊ देऊ नका. त्यांनी माझ्या अशी हाल केले बेकार काही विशेष नाही त्याच्यावर काही.
तुम्हाला कपडे वगैरे काढून मारलं होतं?
100% म्हणजे माझ्या अंगात शर्ट होते एक लाल, पण आतमध्ये काहीच नव्हतं, अंडरबँड नव्हते, काहीच नव्हतं, काहीच नव्हतं. तुमच्या व्हिडिओमध्ये आहे ना, तुम्ही बघता ना व्हिडिओ, हे शर्ट आहे तो.
बरं, आपण त्यांच्या आईशी बोलण्याचा प्रयत्न करूया. नेमकं त्यांनी आईने ते गेल्यावर यांना ज्यावेळेस यांना उचलून नेलं तर आईची प्रतिक्रिया काय होती? आई, काय सांगाल, यांना ज्यावेळेस इथून उचलून नेलं त्यावेळेस तुम्ही काही तक्रार वगैरे कुठे केली होती का?
नाही, काहीच नाही. हे तक्रार तिथं घरी आली ते इथं घरी एकदा आली आणि मग एकदा इथून उचलून नेलं समजा, इथून घरातून सनी त्याला. लय मोठे जणं होते ते, लय मोठे जणं होते. तर आम्हाला ते काहीच जसं आपण बोललोच नाही द्यायलं. हं, आपण बोललो नाही द्यायला तर मग त्यानं धमकी घातली, लहान्या पोराला बिन धमकी घातली, उचलून न्यायचे प्रयत्न याला करू म्हणे आम्ही लहान्या पोराला बी, याला कशा खाली घालू, त्याला बी कशा खाली घालू, हे बोलणे त्याची त्यानं केले मात्र आम्हाला. हां, हे असे बोलणे केले. मग आपण आम्ही मुकेच बसलो मग. आणि तर तिथं हां, मग घाबरलो.
घाबरले तुम्ही?
मग आमचा माणूस बी पागल केला, पागल झाला तेव्हापासून सनी ते पैशाचं याचं मग त्यानं ते धमक्या घातल्यामुळं बॉबी नेट होतो गल्ल्या पैसे मागत याला याला, मग असे धमकी घालू घालू पागल झाला माणूस.
नाही, म्हणजे ज्यावेळेस त्यांना इथून उचलून नेलं होतं ना, इथून त्यांना उचलून नेलं 4 गाडीमध्ये, त्यानंतर तुम्ही दुसऱ्या किंवा त्यानंतर तुम्ही काही तक्रार वगैरे कुठे दिली होती का?
नाही नाही, तक्रार तो घरी मग ते सिंदखेडला दिली ती ना, सिंदखेडला दिली, पण ते मग उचलच नाही मॅटेटोर इथलचं.
नाही,
नाही सिंदखेडला नाही, हां, सिंदखेडला दिलीच नाही मग.
केलं धमकी, फक्त धमक्याच घातल्या आम्हाला.
बरं, आता काही आपण अशात वगैरे
दोनदा धमक्या घातल्या. आता बी 2 महिन्यापासून पोराच्या मागं लागली होती ती की आम्ही याला उचलून नेऊ, गोळीसारखं टाकू लहान्या पोराला बी, असे आम्हाला धमक्या घातल्या.
आता काय अपेक्षा काय आपली बरं आता सरकारने?
आता आपले काय बापा, आता हे अशीच मग हे जसं का आम्ही आता त्याला हीच मागणी आता आपल्यावाली की तुम्ही आता पाहा आमच्याकडं, हां, काय करायचं तर करा तुम्हीच सरकारलं, हां, हीच मागणी आहे आपल्याला, दुसरी काहीच नाही लगी. मी लय कदरेले आता लगी.
बरं, त्यांना इतकं अमानुषपणे मारहाण झाली त्यांची, एवढं त्यांना मारहाण केलं, त्यावर काय वाटतंय बरं तुम्हाला? खरं अशी अमानुष कोणाबरोबर घडली पाहिजे का? अशी घटना इतकी क्रूरपणे मारण्यात आलं त्यांना असं
नाही ना, आता ते आपल्याला का आपलं आपण काहीच नाही त्यातलं हेच नाही ना की ते ना आता मारायला नव्हतं पाहिजे. इथून त्याला उचललं आणि गोळी बाई तिकडं बस स्टँडवर बी उचलून नेलं. हे माणसाला दबला नाही तो माणूस, कॉल भिली नाही ते माणसं. हां मग.
काल सुद्धा तक्रार घ्यायला पोलीसवाले इथे आले होते म्हणताय, पोलीस प्रशासन आलं होतं काल इथे तक्रार घ्यायला, जबाब घ्यायला.
हां, नाही नाही, ते नाही आले जबाब घ्यायला आमच्यावाले, उगाच काय ते नाही आले.
अशी क्रूरपणे आपले अमानुषपणे महाराष्ट्रात अशी गुन्हेगारी घडते. आपल्यावर काही असं कळण्यात आलं की खोटा गुन्हा दाखल झालाय म्हणून?
100% खोटा गुन्हा दाखल व्हायले, 100% खोटा गुन्हा दाखल व्हायले. त्यांनी जालन्यामध्ये माझ्या नावाचा रिपोर्ट दिला. मी जालन्यामध्ये 18 दिवस जेलमध्ये होतो. त्या मग माझा 9 तारखेपासून तर 13 तारखेपर्यंत पिशार होता. 13पर्यंत पिशार होता माझा.
काय आरोप काय केला होता त्याने तुमच्यावर?
खोटा आरोप, चोरीचा.
कोणता, कसली चोरी?
डिझेल विकलं, हे केलं, ते केलं. आणि मी पैसे मागायला गेलो, मी त्यांच्या कामाला होतो की बाबा माझे पैसे मला देऊन टाका, मला तुमच्या काम करायचं नाही. तर त्यांनी सांगितलं की तू कामच करशील. त्यांनी दादागिरी म्हणजे इथनं नाही केली त्यांनी दादागिरी, पण तिकडं पुढं जाऊन पुढं त्यांनी आता हा व्हिडिओ मग अख्ख्या महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये व्हायला झाला की आता नागपूरचे मला मीडियावाल्याचा फोन आला होता. मला माझी मनस्थिती ठीक नाही आहे, तुम्ही काही येऊ नका आणि मला परेशान करू नका. जालन्यामध्ये जो रिपोर्ट दिला तो रिपोर्ट अख्खा खोटा आहे.
तिथून इथपर्यंत हा प्रसंग घडलाय, त्याच्या खोट्या वादातून हा इथपर्यंत प्रकार घडला समजा.
जालन्यामध्ये मशीन चालू होती त्यांची, मी जालन्यामध्ये त्याच्या मशीनवर कामाला होतो.
कोणाच्या नाव काय त्यांचं?
ज्ञानेश्वर खेडेकर. जालन्यामध्ये मी मशीनला कामाला होतो ना त्यांच्या. तर त्यांनी जालन्यातून म्हणजे मग असे रिकामे कामं फुलच करेल माझ्यासोबत. मग आता मला काही म्हणजे जास्त लक्षात नाही, कारण काय माझे संपूर्ण केस पडले होते, केस पडले, माझ्या मेंदूला मार आहे, डबल माझ्या पायामध्ये 3 रॉड आहे. माझं डॉक्टरचे सर्टिफिकेट बी आहे, सरकारी बी आहे, आणि डबल आपलं देऊळगाव राजामध्ये शिंगणे डॉक्टर म्हणून आहे बालाजी, तिथं पण माझं ऑपरेशन होईल. ते तुम्ही बघितले ना, तुम्ही घेतले फोटो ते, मग ते फोटो तुम्ही आता टाकून द्या ना त्याच्यावर.
अशी ही क्रूरपणे एवढं अमानुषपणे मारण्यात आलंय. कायद्याचा धाक कुठे आहे का नाही, न्यायव्यवस्था कुठे, न्यायपालिका कुठे, असा प्रश्न निर्माण होतोय. प्रत्येक माणसाच्या मनात असा प्रश्न निर्माण होतोय की गृह खातं काय करतंय, की गृह विभागाने प्रत्येक व्यक्तीला न्याय द्यायला पाहिजे, पण अशी अमानुषपणे मारहाण करणं हे अत्यंत क्रूरपणे आहे.